गावची यात्रा आणि हा शाळेचा शताब्दी महोत्सव साजरा करता यावा ह्यासाठी दोन दिवसानंतरचा म्हणजे आजचा दिवस आम्ही सर्वांनी शाळा व्यवस्थापन समिती असेल किंवा ग्रामपंचायत असेल, आजी माजी सगळे विद्यार्थी सगळ्यांना विचारात घेऊन आजचा हा दिवस फायनल केला आणि खूप धावपळ झाली. कार्यक्रम घ्यायचं म्हणजे सर सांगायचं म्हणजे अनुभव कमी होता आणि मनुष्यबळ थोडं कमी असल्यामुळे आज हे स्टेजचं थोडं जरा मिसगाईड झालेलं आहे, त्यामुळे थोडं सगळ्यांची मी क्षमा मागतो. आणि दोन दिवस यात्रेचं नियोजन यात्रेचं नियोजन त्या दोन दिवसाच्या यात्रेच्या नियोजनामुळे सगळेजण थकलेले होते आणि तरी आज हा शाळेचा कार्यक्रम त्याच्यामध्ये पण सर्व व्यवस्थापन समिती असेल किंवा ग्रामपंचायतचे सर्व सदस्य असतील, आजी माजी विद्यार्थी सर्वांनी अथक मेहनत घेऊन आजचा हा कार्यक्रम पार पडण्याच्या दृष्टीने खूप मेहनत घेतली. त्यामुळे पहिल्यांदा मी या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला आम्ही आवर्जून उपस्थित राहिलेले आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी बीडचे तुपे साहेब आपला वेळात वेळ काढून इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामपंचायत ग्रामस्थ आजी माजी विद्यार्थी सर्वांच्या वतीने प्रथम हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर आपल्या सर्व सर्व शाळेचे आजी माजी विद्यार्थी, शिक्षक वर्ग सर्वजण आज येथे आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपलं स्वागत करतो. आणि याच्यानंतर आपल्या गावचे माजी सैनिक मधुकर माने साहेब यांनी आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय तुपे सर, डफळे गुरुजी, सीमा मॅडम, क्रांती मॅडम, मोरे साहेब, निकम साहेब, सर्वच मान मान्यवर. फार आनंदाची गोष्ट आहे आणि भाग्याचा क्षण आहे की शाळेचा शताब्दी महोत्सव आम्ही माजी विद्यार्थी आज साजरा करत आहोत. तरी <clears throat> मी सुद्धा त्या शाळेचा विद्यार्थी आहे. पहिलीपासून चौथीपर्यंत मी इथं शिकलो. पाचवी, सहावी, सातवी गोव्याला, आठवी, नववी, दहावी, अकरावी तारळे आणि P D F Y Latur. तर साधारण असा क्रम झाला साधारण. आणि खरोखरच की आम्ही खरोखर भाग्यवान आहोत. भाग्याशिवाय असला कार्यक्रम मिळत नाही. तर जास्त काही मी बोलणार नाही, बरेच मान्यवरांना बोलायचे आहे. तरी आम्हास या कार्यक्रमास बोलवले त्याबद्दल मी सर्वांचेच, कमिटीचे, शाळेचे मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.